पुढची बातमी आपण पाहूयात. एक मोठी breaking news समोर येते आहे. एका तरुणीच्या आत्महत्येच्या घटनेमुळे वरळीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. pankaja mundeंचे पीए anant garje यांच्या पत्नीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. काही महिन्यांपूर्वीच दोघांचं लग्न झालं होतं. दरम्यान ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप मुलीच्या कुटुंबियांकडून करण्यात येतोय. दरम्यान मुंबई मुलीचे कुटुंबीय वरळी पोलीस ठाण्यामध्ये असून पुढील चौकशी आता सुरू आहे. अतिशय मोठी बातमी आपण आता बघतोय. आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना, pankaja mundeंचे पीए anant garje यांच्या पत्नीने आत्महत्या केली आहे. या आत्महत्येमुळे एकच खळबळ उडाली, उडाली आहे. काही महिन्यांपूर्वीच दोघांचं लग्न झालं होतं. दरम्यान ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप मुलीच्या कुटुंबियांकडून करण्यात येतोय. दरम्यान मुलीचे कुटुंबीय वरळी पोलीस ठाण्यामध्ये असून पुढीलचा सगळा तपास चौकशी ही सुरू झालेली आहे. मोठी बातमी आपण आता बघतोय. pankaja mundeंचे पीए असलेले anant garje यांच्या पत्नीने आत्महत्या केली आहे, पण ती आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप त्या मुलीच्या घरच्यांनी केलाय. तर खळबळजनक घटना ही आत्ता घडलेली आहे. मुलीचं कुटुंबीय हे वरळी पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि पुढील चौकशी सुरू आहे. याच प्रकरणातली अधिकची माहिती जाणून घेऊयात आपल्या प्रतिनिधी सुस्मिता भदाने यांच्याकडून. सुस्मिता, काय सगळं प्रकरण आहे?
आपण बघतोय की वरळीमध्ये या संपूर्ण कुटुंबाकडनं गुन्हा नोंदवण्यासाठी पहिलं पाऊल हे उचललं जात आहे. pankaja munde यांचे पी ए गर्जे आहेत, त्यांच्याकडनं आपल्या मुलीची हत्या झाल्याचा आरोप कुटुंबियांकडनं केला जातो आहे. काल वरळीमध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. एम डी डॉक्टर असणाऱ्या गर्जे यांच्या पत्नीची आत्महत्या झाली, त्यानंतर तिला वाचवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करण्यात आले आणि गेल्या काही महिन्यांपूर्वीच त्यांचा विवाह संपन्न झालेला होता. अतिशय धूमधडाक्यात हे लग्न झालेलं होतं आणि त्यानंतर के एम रुग्णालयामध्ये एम डी म्हणून काम करणारी ही तरुणी होती जिनं आपल्या संसाराला सुरुवात केली, परंतु त्यानंतर असं अचानक काय घडलं की ज्यामुळे आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलावं लागलं, याबद्दल अनेक चर्चा आता होताना पाहायला मिळत आहेत.
हम्म
त्यांचे कुटुंबीय आपल्यासोबत आहेत. तुमचं नाव सांगाल आणि नेमकं तुमचं आणि गौरीचं नातं काय, काय नेमकं हा सगळा घटनाक्रम होता?
माझं नाव ऋषिकेश गर्जे, मी गौरीचा मामा आहे सख्खा. अं, काल संध्याकाळी सात वाजता मला फोन आला, anant garjeचा फोन आला माझ्या बहिणीला की तुमची मुलगी एक्सपायर झाली म्हणून. तर मग आम्ही दोन वाजता रात्री आलो, पण ती त्यांनी काय त्यांनी काय के केलं, ती एस दादा बोला तुम्ही.
एक्सपायर न हो म्हणजे आत्महत्या दाविली, पण आत्महत्या न होता की नातेवाईकाचं असं म्हणणं आहे ती हत्या झाली म्हणून.
अच्छा,
आत्महत्या झाली तर anant garje स्वतः घेऊन जाऊ कसा शकतायत हॉस्पिटलला?
हा
जर तिने फाशी घेतली असं बोलतायत anant garje, तर ती मुलगी आ, फाशी घेतलेली सोडून तो हॉस्पिटलला स्वतः घेऊन जातो पोलिसांना न इन्फॉर्म करता, हे संशयास्पद आहे. ही पूर्ण हत्या आत्महत्या नसून ही हत्या असल्याचा किंवा घातपात असल्याचा सर्व नातेवाईकांचा नातेवाईकांचा आरोप आहे.
महाराज बोल.
अ, हे साधारण लग्न कधी झालेलं होतं आणि काय नेमकं कुठे राहत होते?
हे लग्न झालेलं आठ नऊ महिने झालेलं होतं आणि हे लग्न झाल्याच्या नंतर ते इथं नवी मुंबई आपलं मुंबईमध्ये वरळी या ठिकाणी ते निवासस्थानाला होते. बी डी डी चाळीमध्ये ते राहायला होते.
अच्छा, आणि नेमका हा प्रकार जेव्हा समोर आला म्हणजे हत्येचा आरोप तुमच्याकडनं का केला जातोय?
कारण अ, मुलीला खूप टॉर्चर करत होता तो anant garje आणि त्याचा एक्स्ट्रा एक्स्ट्रा अफेअरचा मॅटर पण होता. तर ते सोनोग्राफी रिपोर्ट वगैरे त्यांनी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रूम चेंज केले, ते बी डी डी चाळीमध्ये राहायला गेले. त्यावेळेस त्याचे संशयित पुरावे या एक्स्ट्रा अफेअरचे जे सोनोग्राफी रिपोर्ट्स आहे दुसऱ्या महिलेसोबत त्याचे संबंध होते, तर ते रिपोर्ट्स पण समोर आलेले आहेत, ते पण मीडियासमोर ठेवले जातील.
अहो, मुलीच्या वडिलाकडे रिपोर्ट येतो,
मुलीच्या वडिलांना, अ, मुलीच्या हाती लागले एक ऑक्टोबर रोजी रिपोर्ट्स, तर त्यावेळेस तिने तिच्या वडिलांना फॉरवर्ड केलेले आहेत, ते सर्व पुरावे आहेत आपल्याकडे.
तिच्या वडिलाकडे रिपोर्ट आहे. मी मामा आहे, तिने पाठवलं. दोन तीन महिन्यापासून टॉर्चर करत होता तो तिला. हो.
आता पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेले आहेत का? साधारणपणे किती वाजता हे घडलं?
नाही, अजून केलंच नाही,
नाही नाही, पोस्टमॉर्टम रिपोर्ट नाही आले.
पोस्टमार्टम झालंच नाही.
आत्ता शिकतं एफ आय आर नोंद केली रात्री दोन वाजल्यापासून पोलीस स्टेशनला आहे.
इथं दोन वाजल्यापासून इथं, पण आता शिकलो.
आत्ता नोंद केली त्यांनी. आता अं, तुम्ही यायच्या अगोदर जा म्हणत होते आम्हाला तिथं हॉस्पिटलला, पण अं, आम्ही म्हणलं नाही, त्यांना हजर करा.
बरं बरं सुस्मिता, या संदर्भातले सगळे अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून आम्ही घेणारच आहोत. नेमकं काय सगळ्या या प्रकरणामध्ये पुढचा तपास होतोय. तुर्तास धन्यवाद माहितीसाठी. पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर जहरी शब्दात टीका केली आहे. परभणीतील जाहीर सभेत सपकाळ यांनी ही टीका केली. महाराष्ट्रामध्ये जातीपाती भांडणं लावणारा आका अशा शब्दात त्यांनी फडणवीसांवर टीका केली आहे.
सबसे बड़ी नार्को टेस्ट किसी करने को होना तो जिसने मराठा विरुद्ध ओबीसी की लड़ाई लड़ाई, जिसने ओबीसी विरुद्ध वीजेएनटी की लड़ाई लड़ाई, जिसने वीजेएनटी विरुद्ध आदिवासी की लड़ाई लड़ाई, जिसने हिंदू विरुद्ध मुसलमान की लड़ाई लड़ी, ये सबसे बड़ा डाकू, सबसे बड़ा आका और सबसे बड़ा दरिंदा यदि कोई होगा तो महाराष्ट्र का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस है. और इस देवेंद्र फडणवीस की नार्को टेस्ट यदि होती है तो दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा.
काळे हे बावचळलेत. काँग्रेसमध्ये ना त्यांची कोण दखल घेत की सर्वसामान्य जनता, आणि म्हणून सहा महिने प्रदेशाध्यक्ष होऊन त्यांना अजून कोण महाराष्ट्रात ओळखत नाही प्रदेशाध्यक्ष म्हणून, आणि त्याच्यामुळे ते बावचळलेत, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय. त्यातनाच चर्चेत राहावं यासाठी देवेंद्रजींसारख्या नेत्यांवर अशा अश्लील भाषेत ते त्या ठिकाणी बोलतायत.
काँग्रेसच्या प्रांत अध्यक्षांनी स्वतःच्या अवकातीत राहावं. शब्दांचा प्रयोग तुम्हाला जसा करता येतो ना, त्याच्यापेक्षा अधिक सुंदर प्रयोग आम्हाला देखील करता येतो. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्राने ज्यांना देव माणूस म्हणून स्वीकारलंय त्या देवाभाऊंबद्दल बोलताना शब्दांची मर्यादा काँग्रेसच्या प्रांत अध्यक्षांनी सांभाळावी, अन्यथा पुढचे जर काही परिणाम झाले तर आम्हाला दोष देऊ नये.
देवेंद्रजी फडणवीस हे पोशिंदा आहेत म्हणून जनतेने त्यांना तिसऱ्यांदा निवडून दिले. हर्षवर्धन सपकाळजी आपली अगरबत्ती कुठे लागली नाही, त्यामुळं अशा पद्धतीनं प्रसिद्धीसाठी टीका करतायत. खरं तर अशा पद्धतीनं देवेंद्रजींवर टीका करणं म्हणजे हर्षवर्धन सपकाळ यांची वैचारिक दारिद्र्यता आहे, त्यांची ही दिवाळखोरी आहे. काँग्रेस पक्षाची अशी अवस्था होण्यासाठी हर्षवर्धन सपकाळ हेच जबाबदार आहेत आणि खऱ्या अर्थानं दरिंदा कोण असतील तर ते महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळ आहेत आणि पोशिंदा कोण आहेत तर देवेंद्रजी फडणवीस आहेत.
तर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आलाय. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीच्या माळेगावमध्ये प्रचारादरम्यान मतं द्या मगच निधी देतो असं वक्तव्य केलंय. अजित पवारांच्या या वक्तव्यावर विरोधकांनी सडकून टीका करत धमकी देण्याचा प्रकार असल्याचा आरोप देखील केलाय.